सो गाईज, आज आपण बनवणार आहोत कारल्याची भाजी. तर हे बघा, मी कारले स्वच्छ पाण्याने धुवून घेतलं आहे आणि त्याला कट करायला घेतलं आहे. एक कारल्याचे 4 फोड करायचे. तुम्ही अजून छोटे तुकडे पण करू शकतात. माझ्याकडे जास्त लहान कारले असल्याकारणाने मी छोटे तुकडे केले आहेत. तर मी पाणी थोडं गरम करून घेतलं आहे आणि त्यात कारले टाकत आहे आणि थोडं मीठ टाकून उकळून टाकायचं. कांदा टोमॅटो चिरून घेतलं आहे. लसूणची फोडणी दिलेली आहे, लसूण जिरेची. त्यात आता आपण कांदे ॲड करू. कांदे चांगले करपल्यानंतर आपण त्याच्यात टोमॅटो ॲड करणार आहोत. टोमॅटो ॲड केल्यानंतर त्याला चांगल्या प्रकारे परतून घ्यायचं आणि मग त्याच्यात आपण हे कारले ॲड करायचं. कारले टाकल्यानंतरही त्याला चांगल्या प्रकारे परतून घ्यायचं आणि थोडं मीठ टाकून त्याला वाफेत ठेवायचं. तर हे बघा, आपलं हे वाफून झालेलं आहे चांगल्या प्रकारे. आपण आता याच्यात ॲड करू लाल तिखट, मसाला, हळद आणि त्याला अजून परतून घ्यायचं. परतून झाल्यानंतर आपण त्याच्यात अजून टाकू शेंगदाण्याचे कूट. शेंगदाण्याचे कूट टाकल्यानंतर आपण त्याच्यात थोडं थोडं करून पाणी ॲड करत जायचं. ही बघा, झाली आपली रेडी कारल्याची भाजी, जी अजिबातच कडू लागणार नाही खाताना. तर तुम्ही ट्राय करून बघा एकदा तरी.